शरद पवारांनी आपल्या लढवय्या बाण्याची चुणूक पुन्हा एकदा दाखवून दिली. मी विरोधी पक्षनेता असताना पक्षात बंड झालं आणि मी अवघ्या 5 आमदारांचा नेता राहिलो, मात्र पुढच्या निवडणुकीत सोडून गेलेल्यांपैकी 95% आमदार पडले असा किस्सा सांगत शरद पवारांनी अजित पवारांना सूचक इशारा दिलाय. इतकंच नाही तर लोकसभेपूर्वी राज्याच्या प्रत्येक भागात एक दौरा करणार असल्याचंही पवारांनी म्हटलंय.
3 महिन्यात मी विरोधी पक्ष नेता होतो, तो विरोधी पक्ष नेतेपद गेलं आणि मी 5 लोकांचा नेता. त्यावेळी मी ठरवलं काय करायचं, काम केलं आणि त्यानंतर जी निवडणूक 5 वर्षांनी झाली त्या 6 सोडून जे आमदार गेले होते त्यातले 95% आमदार पराभूत झाले आणि आमचे लोक निवडून आले. त्यामुळे ही नेहमीच होईल.
पुनरावृत्ती होणार आहे होणार आहे का?